हे गाईज, नमस्कार मंडळी, मी Jyoti Chavan तुमच्या सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन शॉर्ट अँड स्वीट व्लॉगमध्ये. तर आपण आहोत आता मेट्रोमध्ये निघालेलो आहोत मूवी पाहण्यासाठी. संडे आहे आज आणि मस्तपैकी एका मॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत जिथे kids प्ले एरिया आहे इथे. सो आम्ही kids म्हणजे मुलांना खेळण्यासाठी पाठवलेलं आहे आणि मस्तपैकी प्रशस्त असा सिनेमा हॉल जिथे आम्ही आलो. फर्स्ट ऑफ ऑल खाण्याच्या वस्तू पाहिल्या, काय काय आयटम्स अवेलेबल आहेत. सेल्फी तो बनता है, सेल्फी लिया और उसके बाद एक पेप्सी मतलब cold drink and popcorn order केले. आणि पहा इथे खाण्याची चंगळच आहे. बापरे, रशियामध्ये होतो तेव्हा इतकं खाणं कुठेच नसायचं, लिमिटेड आयटम्स असायच्या सगळीकडे. आणि ह्या मॅडम बघा किती छान आहेत, किती मस्त ना, भरून भरून ग्लास देते ती. मूवी छान होता, मस्त पाहिलं आणि बाहेर आलो, खूप छान वाटलं. इतक्या दिवसांनी मूवी पाहिला. आजूबाजूचा परिसर मस्त, हे एक मोठं फाईव्ह स्टार हॉटेल आहे बाजूलाच. थोडंसं फोटो सेशनही केलं आणि मग हे माझे मस्त नवीनवाले शूज मी दाखवते तुम्हाला, पांढरे शुभ्र आणि खूपच सुंदर एरिया होता हा. मला जा म्हणजे पाय निघत नव्हता इथून असं होता. आणि मग काय चाट खाण्याचं मन झालं, निघालो आम्ही करामामध्ये बर दुबई साईडला आलो चाट खाण्यासाठी. इथे मस्तपैकी चाट बाजार असं एक दुकान आहे, तिथे घेतली पहिली पहिली पाणीपुरी. पाणीपुरी फस्त केली मस्तपैकी. सगळ्यात आवडता आयटम आहे पाणीपुरीचा. तुम्हाला कुठला आयटम आवडतो चाटमध्ये मला नक्की सांगा कमेंट करून. आणि इथला मेन्यू बघाल तर बापरे वेडेच व्हाल. मग ऑफकोर्स शेवपुरी घेतली मी, खाल्ली आणि मस्तपैकी खूपच आवडते मला शेवपुरी. आणि पुन्हा एकदा चाट मेन्यू पाहिला, खूप सारे आयटम्स होते आणि वाटलं चला एक साधं सोपं साबुदाणा खिचडी ऑर्डर करूया. खाण्याचं मन होत होतं आणि काय सांगू काय मस्त चव होती. निघताना पुन्हा एकदा पाणीपुरी आणि जाता जाता पाहिलं एक पुस्तकांचं दुकान. तर इथे इतकं मोठं आणि प्रशस्त दुकान होतं, खूप वेगवेगळे व्हरायटीचे पुस्तकं होती. पुस्तकांच्या दुकानातून पुस्तकं घे न घेता बाहेर पडणं म्हणजे पाप आहे. तो पुस्तकं घेतली, ट्रेन घेतली, ट्रेनमधून घरी आलो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.